दुपारी 2च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये पांढुर्णा नागपूर महामार्गावरती सावली फाटा इथे 20 वर्षीय खुशीचा मृतदेह आढळला होता आणि तिचा चेहरा देखील विद्रूप करण्यात आला होता आणि या प्रकरणी आता तिचा प्रियकर अशरफला अटक करण्यात आली आहे. खुशी ही बीकॉम द्वितीय वर्षात शिकत होती आणि खुशी शिक्षणासह मॉडेलिंगही करायची. यातून मिळालेल्या पैशातून ती खर्च भागवायची. 6 महिन्यांपूर्वी खुशी आणि अशरफची नागपूरच्या फुटाळा भागात ओळख झाली होती आणि त्यांनी लग्न करायचं देखील ठरवलं होतं. मात्र खुशी तिच्या इतर मित्रांसोबत देखील वेळ घालवत असायची आणि याच रागातून अशरफने खुशीवर वार करून तिची हत्या केल्याची माहिती आता तपासात पुढे आली आहे. आणि आता बातमी आहे औरंगाबादमधून. Aurangabad शहरात पुन्हा एकदा atm फोडण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यामुळे Aurangabad शहरात atm सुरक्षित आहे की नाही असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पडेगाव परिसरातली ही घटना असून आज पहाटे 3:45 वाजता चोरट्यांनी atm फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांची चाहूल लागताच चोरट्यांनी तिथून पळ काढला.
सारा बोल के मैं आके देखा तो तवेरा ऐसी करके फिर रिवर्स में लेके गाड़ी खड़े करे और एक आदमी टहल रहा था इधर, हाथ में राड था उसके, और एक आदमी आया, मैं ऊपर से गचुप देख रहा हूँ तो उन्होंने 2 बाटल पानी के लेकर आया, पानी लेकर आया ऊपर, और एक आदमी अंदर गाड़ी में बैठा हुआ था और एक आदमी बाहर टहल रहा था और 3 आदमी अंदर थे शायद, एक बाहर ऊपर कर यहाँ रहे और 2 अंदर यहाँ काम कर रहे थे शायद, मतलब 5 आदमी का होटल था. और उसके बाद में फिर मैं फ़ोन करा पुलिस को, पुलिस ने फ़ोन नहीं रिसीव करा पहला, फिर नासिर भाई को फ़ोन आया, नासिर भाई ने भी नहीं उठाया. फिर बाद में मैंने ये दुकानदार को फ़ोन लगाया, इकबाल भाई को, मैं बोला इकबाल भाई ऐसी बात ऐसी है ज़रा, और atm के ऊपर कुछ तो भी हो रहा है, दुकान पे कुछ तो भी हो रहा, मैं ऊपर हूँ, मैं बोला अकेला हूँ और नीचे गाड़ी खड़ी हुई है और एक आदमी बाहर है, बोला बाकी के सब ऊपर है, वो आए भी पीछे.
तर अशा पद्धतीनं आजचा या चोरट्यांचा प्रयत्न जरी फसला असला तरी काल मात्र या चोरट्यांनी अख्खं atm मशीनच तब्बल 25 लाखांच्या रोकडसह लांबवलं. चोरट्यांनी स्कॉर्पिओमधून atm पळवून नेलंय आणि धक्कादायक बाब म्हणजे औरंगाबादमध्ये वर्दळीच्या भागात चोरट्यांनी अशा पद्धतीने ATMवर हात मारलाय. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा गंभीर प्रश्न सध्या Aurangabad शहरात निर्माण झालाय.
ATM machine पळवताना अशा प्रकारे काचांचा खच पडला तर आतमधल्या साहित्याची मोडतोड झाली. धक्कादायक बाब म्हणजे बीड बायपास जवळील देवळाली या वर्दळीच्या भागात मध्यरात्री ही घटना घडली. बीड बायपासवर असलेल्या दत्त मंदिरासमोरचं ATMच चोरट्यांनी पळवून नेलं. रात्री 1:30च्या सुमारास स्कॉर्पिओतून आलेल्या चोरट्यांनी ATM मधल्या कॅमेऱ्यावर स्प्रे मारला. त्यानंतर भिंतीवरील CCTV फोडला. चोरट्यांनी ATM फोडण्याचे प्रयत्न केले पण ATM फुटत नव्हतं. अखेर चोरट्यांनी 25 लाखांची रोकड असलेलं ATMच पळवलं. ATM दरवाजाबाहेर निघत नसल्यानं काचा फोडून ATM बाहेर काढलं. यावेळी मोठा आवाज झाल्यानं शेजारच्या तरुणानं बाहेर येऊन बघितलं. त्यावेळी चोरटे स्कॉर्पिओतून पसार होताना दिसले. त्याच तरुणानं पोलिसांना घडलेली माहिती कळवली.
PVR बघितल्यानंतरच आपल्याला तिथले जे काही घटनाक्रम समजेल, तो तो लवकरात लवकर कसा तपास किती आहे याबाबत सर्व आम्ही प्रयत्न करत आहोत. तसं आम्ही नक्कीच आम्हाला त्याचा आशा आहे की तो लवकर आजच्या आज किंवा 24 तासात तो निकाली निघेल.
वर्षभरापूर्वी याच ATM मध्ये चोरीचा प्रयत्न झाला होता. मात्र त्यानंतरही या ATMवर सुरक्षा रक्षक नेमला गेला नाही. सुरक्षेतली ही बेपर्वाई अखेर भोवली. परिणामी या कामात बेपर्वाई करणाऱ्यांवरही कारवाई करण्याची गरज निर्माण झाली. सचिन जिरे, news 18 lokmat, Aurangabad.